फुलंब्री तालुक्यातील खामगाव ते विरमगाव रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी दुपारी तीन वाजता महिलांनी तहसीलदार यांच्या दालनात ठिय्या आंदोलन दिलं होतं. तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांनी आठ दिवसात प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. तालुक्यातील खामगाव ते जुने विरमगाव हा तीन किलोमीटरचा रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येतो. या रस्त्याचे काम एक वर्षापूर्वी करण्यात आले होते. मात्र संबंधित ठेकेदार आणि कनिष्ठ अभियंता यांनी संगनमत करून काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले होते. त्यामुळे रस्त्याची अवस्था एका वर्षात बिकट झाली आहे. मागील एका महिन्यापासून रस्ता पूर्णपणे चिखलमय बनला असून खामगाव ते विरमगाव रस्त्यावर चार ते पाच वस्त्या असून या ठिकाणी दीडशे कुटुंब राहतात. त्यांना खामगाव येथे येण्या जाण्यासाठी, त्यांच्या मुलांना शाळेत ये जा करण्यासाठी मोठी अडचण येत आहे. तसेच चिखलामुळे रहदारी बंद पडली आहे असा आरोप तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. संबंधित ठेकेदार आणि कनिष्ठ अभियंता यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. या प्रसंगी महिलांनी तहसीलदार यांच्या दालनात खाली बसून ठिय्या दिला होता. या निवेदनावर सर्जेराव चव्हाण, किसान चव्हाण, माधवराव चव्हाण, राजू चव्हाण, हरी चव्हाण, राजू सोनवणे यांच्या सह्या आहेत. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.